मित्रांनो, रेशन कार्ड धारकांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट. रेशन कार्ड मिळणार नाही आणि वाटपही होणार नाही. याबाबत सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी अमित बागडे, Unique Marathi YouTube चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आता तुम्ही नव्याने रेशन कार्ड काढणार असाल तर तुम्हाला पिवळे, केशरी, पांढरे रेशन कार्ड मिळणार नाही. आता या कार्डची छपाई बंद करण्यात आली आहे. याला पर्याय म्हणून तुम्ही ई रेशन कार्ड वापरू शकता. त्याचप्रमाणे यासोबतच तुमचे जुने रेशन कार्ड चालू राहणार आहे. या संदर्भामध्ये नागपूर अन्न पुरवठा अधिकारी आनंद पडोळे यांनी ही माहिती दिली. त्यांनी सांगितलं की ई शिधापत्रिका व्हॅलिड असून त्याचा वापर कोणत्याही सरकारी कामासाठी करता येईल. तसेच याद्वारे विविध सरकारी योजनांचा देखील लाभ घेता येणार आहे. हळूहळू राज्यभर ई रेशन कार्ड अस्तित्वात येणार आहे आणि जुने रेशन कार्ड हद्दपार करण्यात येणार आहे. दारिद्र्य रेषेखालील लोकांना पिवळे रेशन कार्ड पहिले दिले जायचे. सामान्य लोकांसाठी पिवळे तर आर्थिकदृष्ट्या सक्षम असणाऱ्या लोकांसाठी पांढरे रेशन कार्ड दिले जायचे. याबाबत ई रेशन कार्डमध्ये याच वर्गीकरण कशा प्रकारे होणार असा प्रश्न अधिकारी पडोळे यांना विचारण्यात आला. त्यावेळी ते म्हणाले की.